shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर छत्रपती संभाजीनगर रोडवर पालिका हद्दीतच मोठ्या पाण्याचे तळे साचत असून याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. शहरातून जाणाऱ्या नगर पुणे मनमाड छत्रपती संभाजीनगर रोडवर पावसाचे पाणी साचते. रस्त्यातच मोठे तळे साचल्याने अपघात होतात. रात्रीच्या वेळी पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे वाहने पलटी होण्याचे प्रकारही वाढले आहे. रस्त्यावर तळे साचल्याने वाहन चालवताना कसरत करावी लागत असून रस्त्यावरील हे पाणी कधी काढणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. विशेष म्हणजे याच मार्गावर सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य कार्यालय आहे. असे असताना रस्त्याच्या बाजूला असलेल्या गटारीचे दुरुस्ती केली नसल्याने प्रवाशांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. स्वच्छ नगर सुंदर नगर असा नारा देणाऱ्या महापालिकेने सार्वजनिक स्वच्छतागृहांकडे दुर्लक्ष केले आहे. शहरात दलित वस्ती तसेच उपनगरातील प्रमुख ठिकाणी स्वच्छतागृह उभारण्यात आले आहेत, परंतु गेल्या अनेक वर्षांपासून या स्वच्छतागृहांची देखभाल दुरुस्ती करण्यात आलेली नाही. या स्वच्छतागृहांचा नागरिक गोदाम म्हणून वापर करत आहे. स्वच्छतागृहांची दुरुस्ती करावी अशी मागणी स्थानिक नागरिक वारंवार करत आहे, परंतु प्रशासन त्यांच्या मागणीला केऱ्याची टोपली दाखवत आहे. त्यांची देखभाल दुरुस्ती होत नसल्याने नागरिकांनी या स्वच्छतागृहांना टाळे लावले आहे. महापालिकेने या स्वच्छतागृहांची तत्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी दलित वस्ती आणि उपनगरातील नागरिक करीत आहे. काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेतल्याने भाजपाच्या वतीने नगरमध्ये निषेध नोंदवला. भाजपा व भाजपा महिला आघाडीच्या वतीने दिल्ली गेट येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा निषेध म्हणून हाताला फिती बांधून करण्यात आला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी संत गजानन महाराज पालखीत जाताना अकोले जिल्ह्यातील वाडेगाव येथे पायी चालले, स्टंटबाजी केली, सामान्य ओबीसी कार्यकर्त्यांच्या हातून पाय धुवून घेतले, याचा निषेध म्हणून भाजपाच्या वतीने निदर्शने केली असे प्रिया जानवे यावेळी बोलताना म्हणाल्या.
तरुणाला लाकडी दांडक्याने मारहाण केल्याची घटना नागरदेवळे फाटा येथील हराळे माळ्यात घडली. योगेश ज्ञानदेव हराळे असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्याने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैभव देवीदास हराळे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. वैभव याने योगेश यांना किरकोळ कारणावरून शिवीगाळ करत लाकडी दांडक्याने मारहाण केली. पुढील तपास पोलीस अंमलदार AN नगरे करत आहे. शहरातील सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या तत्कालीन शाखा व्यवस्थापकाने व्यावसायिकाची 36 लाखाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. संजय सुदाम रोकडे असे फसवणूक झालेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. त्याने दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.